ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता प्रियाचं महाभयंकर रूप समोर आलेलं आहे. हो, प्रियाचं महाभयंकर रूप आलेलं आहे समोर, ते म्हणजे आता इकडे सगळ्या सगळ्या आता सुभेदार परिवाराच्या समोर. सुभेदारांना प्रिया किती नालायक आहे, कारण तिने कोर्टामध्ये आपण कसं, किती आणि काय खोटं बोललोय हे सगळं सांग, त्या रात्री खरोखर काय झालं हे सगळं सांगितलेलं आहे. जे सत्य प्रेक्षकांना सुद्धा माहिती नाहीये ते सत्य तिने सांगितलेलं आहे. नक्की काय घडलंय आणि प्रियाने हे सत्य सांगण्याच्या मागचं कारण म्हणजे दा दामिनीने जणू विडाच उचललेला आहे की या सगळ्यामध्ये आता प्रियाला खोटं ठरवण्याचा, कारण प्रियाला खोटं ठरवण्यासाठीच तिने हे सगळं केलंय आणि साक्षीला शिक्षा देण्यासाठीच. दामिनी आता खरं तर केस मुळातच लढत नाहीये महिपत शिकरेच्या बाजूनी, तिची केस लढणं चालू आहे ते फक्त आणि फक्त आता इकडे अर्जुनच्याच बाजूने, आणि हे आपल्याला शेवटच्या एपिसोडमध्ये कळणार आहे. म्हणूनच तिने आता महिपतला सांगितलेलं असतं की तू प्रियाला ह्याच्यावरती माथी मारूया. तिला माहिती असतं प्रियाच्या माथी मारल्यावर ती प्रियाच्या तोंडून सगळं सत्य समोर येणार. आणि नक्की काय घडलंय, प्रियाने सत्य काढण्यासाठी दामिनीने काय केलंय सगळं सगळं पा कोर्टाच्या आधी मीटिंग ठरते, त्यामध्ये महिपत म्हणतो तुम्ही मला म्हटला होता दामिनी देशमुख की आपण तिच्या अंगावरती सत्य सगळं टाकायचं, तिच्यावर दोष टाकायचा आहे, पण कोर्टात साक्षीला काय बोलायचं ते तुम्ही सांगितलं नाहीत, नाहीतर साक्षी तिसरंच बोलेल, मी तिसरंच बोलेल आणि तुम्ही काहीतरी बोलाल, आपल्यात एक युनिटी असली पाहिजे. यावरती दामिनी म्हणते पहिल्यांदा तुम्ही काहीतरी योग्य बातमी केलीत, पण साक्षी तिकडे तू मी सांगेन ते करशील ना, का परत तुला तन्वी तुला तन्वी ब्रेन वॉश करेल आणि तू काहीच बोलणार नाहीस? हे जर का केलंस ना तर ही शेवटची हिअरिंग आहे, शेवटच्या हिअरिंगला अर्जुन काहीही करू शकतो आणि त्यानंतर मी तुला अजिबात वाचवू शकत नाही. यावरती मग आता इकडे सांगायला लागते साक्षी, नाही नाही काही काळजी करू नका, या वेळेला मी प्रियाचं ऐकणार नाहीये, प्रिया या सगळ्यामध्ये जे काही बोलते ना ते मी तिचं काहीच ऐकणार नाही, तुम्ही मला सांगा मी तुमचंच ऐक तर मग असं म्हणत तिला आता दामिनी खूप मोठी आता योजना सांगते. आणि दामिनी सांग तू सांगायचं तिकडे गेल्यावरती की हो मी त्या रात्री तिकडे गेले होते, प्रियाने माझ्याकडून पैसे घेतले होते आणि ते पैसे मागण्यासाठी मी तिकडे गेले होते असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणतो हो हो पण पैसे कसले? यावरती मग आता दामिनी सांगते मुळातच हिने पैसे घेतलेत ही गोष्ट कोर्टात सिद्ध झालेली आहे, कळतंय का? ती गोष्ट कोर्टात सिद्ध झाल्यामुळे आता आपण काहीच बोलू शकत नाही आहोत. कोर्टामध्ये त्यांनी दाखवलेत ना पुरावे, ते C C T V footage की तिच्याकडून ती पैसे घेते आहे.
मग तिने माझ्याकडून पैसे घेतलेले आहेत असं तू ऑलरेडी सांग, तेच पैसे घेण्यासाठी मी तिकडे गेले होते. तर तिने म्हणजे हे सगळं करत असताना मी पाहिलं की तिनेच हे सगळं केलंय, पण मधुभाऊंना गैरसमज झाला आणि मधुभाऊंनी मधुभाऊंना असं वाटलं की मी हे सगळं केलंय पण आणि आता माझ्यावरतीच अडकणार प्रकरण, म्हणून त्या झटापटीमध्ये मी पण गेले वाचवायला, तर माझे फिंगरप्रिंट तिकडे आले आणि त्यानंतर मग आता फिंगरप्रिंट आल्यावरती प्रिया मला धमकी द्यायला लागली की तू पैसे नाही माझ्याकडून मागायचे नाहीस, मी तुझं नाव घेणार नाहीये, आपण सगळा आरोप मधुभाऊंवरती टाकूया. पण खरी खोळी प्रियाने चालवली. कळलं? ही अशीच्या अशी गोष्ट आता कोर्टात सादर झाली पाहिजे, नाहीतर नाहीतर तुझी सुटका निश्चितच होणार नाही. असं म्हटल्यावरती आता आपली सुटका करण्यासाठी कोणीही आपलं हे सगळं करणार आणि प्रियाच्या माकडीणीच्या गोष्टीमध्ये सगळे जण अडकतात, कारण प्रियाने सांगितलेली माकडीणीची गोष्ट आता तीच माकडीणीची गोष्ट वापरत असते, ती म्हणजे आता इकडे दामिनी. दामिनी बरोबर प्रियाच्याच तोंडून सत्य बदवण्यासाठी प्रियाच्या खांद्यावरती बंदूक ठेवते आणि त्यानंतर ठरतं. त्यावरती महिपत म्हणतो यात काय गडबड, यावरती दामिनी म्हणते गडबड इतकीच होऊ शकते की प्रिया ती तिला प्रिया अडकली जाईल, बस तुमचं प्यादं जाईल. यावर महिपत म्हणतो खड्ड्यात जाऊ दे ना प्यादं, त्या प्यादाशी मला काय देणं घेणं आहे, मला फक्त या सगळ्यामध्ये आता इकडे एवढंच गोष्ट सांगायची आहे की काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा माझी साक्षी सुटली पाहिजे. झालं. मग आता पुढचं सगळे रिपोर्ट वगैरे तयार होतात. त्यावरती दामिनी सांगते हे बघा माझ्या हातात एक रिपोर्ट लागलेत ना, त्या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये मधुभाऊंच्या डोक्यामध्ये वार करणारी प्रिया होती हे सिद्ध झालंय, मला सोर्सकडून समजलंय, त्याचाच वापर कोर्टात मी करणार आहे. फक्त मी जे सांगितलंय ना तसंच्या तसं कोर्टासमोर बोलायचं बास, आपली अक्कल पाजळायची नाही, प्रियाला आधी भेटायचं नाही, सगळं सत्य असंच्या असं येणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र फायनली या गोष्टी ठरतात आणि त्यानंतर कोर्टाचा दिवस उजाड. कोर्टामध्ये अर्जुन आता सांगायला लागतो आत्तापर्यंतचे जे साक्षी पुरावे आपण आता गोळा केलेले आहेत त्यानुसार मला अजून काही साक्षी पुरावे त्याच्यामध्ये द्यायचे आहेत. असं म्हटल्यावरती अर्जुन आता कोर्टासमोर काही डॉक्युमेंट सादर करतो आणि अर्जुन डॉक्युमेंट सादर करत अर्जुन सांगायला लागतो सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स मिळालाय, मधुकर पाटलांवरती ज्या वस्तूने वार करण्यात आलेला आहे त्या वस्तूवरती आता इकडे तन्वी किल्लेदार यांचे फिंगरप्रिंट आहेत. यावरती दामिनी म्हणते मग त्याचा साक्षीशी काय संबंध? अर्जुन म्हणतो म्हणजेच याच्यावरून सिद्ध होतंय की तन्वी किल्लेदार यांनी खोटी साक्ष दिली, त्यांनी साक्षीला मॅन्युपुलेट केलंय, साक्षीने त्यांना मॅन्युपुलेट केलेलं आहे. कारण काहीही झालं तरी सुद्धा साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे यांनी ज्या प्रकारे ज्या प्रकारे आता इकडे सरंजामे यांना हे करू शकतात तर तन्वी किल्लेदार हिला करणं अवघड नाहीये. यावरती दामिनी सांगायला लागते, एक मिनिट, मला आता खरं तर कोर्टासमोर ज्या काही गोष्टी आणायच्या नव्हत्या त्या गोष्टी मला आता कोर्टासमोर आणायला लागतील, मला या गोष्टी कोर्टासमोर आणायला लागतील आणि तेच मला कोर्टाला सांगायचं आहे की हे जे काही चाललंय ना या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत. म्हणजे आता खरं तर मला आता तन्वी किल्लेदार हिचं सत्य समोर आणायचं नसलं तरी ते सत्य समोर आणणं मला गरजेचं आहे. तसं म्हटल्यावरती मग अर्जुन म्हणतो, काय सत्य, कसलं सत्य? यावरती दामिनी सांगते, आता खरा प्रकार साक्षी सांग, बस झालं, तू या सगळ्यामध्ये आता बरेच दिवस स्वतःच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी आता दाबून ठेवलेल्या आहेस, पण आत्ता आत्ता मात्र या गोष्टी दाबून ठेवायची तुला काही गरज नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता तुझ्या मनातली जी गोष्ट आहे ती सांग, ये विटनेस बॉक्समध्ये. आणि खरा प्रकार आता उघडकीला आणण्यासाठी ज्या पद्धतीने ती आता सांगत असते ती म्हणजे इकडे प्रिया म्हणजे आता इकडे साक्षीला साक्षीला ज्या पद्धतीने सांगत असते साक्षी आता तिकडे येणार असते. साक्षी तिकडे येते आणि त्यानंतर साक्षी सांगायला लागते, खरं तर खरं तर मी मी ना आत्तापर्यंत काहीच खरं बोलले नाही, माझं लोकेशन दाखवतायत कारण हो मी त्या रात्री गेले होते. आणि अर्जुनला जरा प्रश्न पडतो, हे काय, ही अचानकपणे आपल्या गोष्टी कबूल का करायला लागलेली आहे? त्यावरती ती म्हणते, हो मी त्या रात्री गेले होते, त्या रात्री गेले होते आश्रमामध्ये, पण माझं कारण वेगळं होतं. आता इकडे सांगायला लागते दामिनी बोल, साक्षी शिकरे तुम्ही बोला, काहीही झालं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला तुम्ही आता गप्प बसू नका, नाहीतर तुमच्यावरती प्रकरण शेकणार आणि तुमच्यावरती प्रकरण शेकून आता मग तुम्हालाच त्रास होणार आहे. त्याआधी काही सत्य उलगडायच्या आधी तुम्ही बोला. असं म्हटल्यावरती मग आता साक्षी सांगते, हो मी खरंच सांगते, मी त्या रात्री गेले होते, मी त्या रात्री गेले होते, पण पण मी त्या रात्री गेले होते माझे पैसे मागण्यासाठी, माझे पैसे मागण्यासाठी मी तिकडे गेले होते आणि ते पैसे माझ्याकडून प्रियाने घेतले होते. अर्जुन सुभेदार यांनी सांगितलेला शब्द न शब्द खरा आहे. अर्जुन सुभेदार यांनी सांगितलं होतं सीसीटीव्हीमध्ये की ती माझ्याकडून पैसे घेते. यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते की हो हिने पैसे घेतलेले मागायला गेले, पण त्या रात्री यांच्यामध्ये सगळी झटापट चालू होती, यांच्यामध्ये झटापट चालू होती आणि या झटापटीमध्ये आता इकडे प्रिया पण तिकडे होती, तिच्या हातात बंदूक होती आणि त्यावरती प्रिया म्हणते खोटं बोलते ही. अर्जुन म्हणतो कोण खरं कोण खोटं सगळं आपण कोर्टाच्या समोर आणूया, एकेकीने बोला. इकडे साक्षी सांगायला लागते, हो मी त्या रात्री गेले होते प्रियाकडून पैसे मागायला, जे पैसे प्रियाने माझ्याकडून घेतले होते ते पैसे मागायला मी गेले होते, पण पण या सगळ्यामध्ये आता ती पैसे द्यायला नकार द्यायला लागली आणि तेवढ्यातच तिकडे विलास मधुभाऊ आले आणि त्यानंतर मग आता यांची झटापट सुरू झाली. या झटापटीमध्ये पैशाच्या ही प्रिया पण इन्व्हॉल्व होती आणि ती बंदूक ती बंदूक प्रियाच्या हातात होती. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते साक्षी खोटं बोलू नकोस. यावर ती साक्षी म्हणते नाही, आज मी काय खरं आहे ते सांगणारच आहे.
खरं तर ही मला ब्लॅकमेल करत होती, गोळी हिच्या हातूनच झाडली गेली, गोळी हिच्या हातून झाडली गेली, पण पण ही ते सत्य मान्य करायला तयारच नव्हती आणि हिने मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रकार केला. त्यानंतर मधुभाऊंनी मला पाहिलं होतं, त्यामुळे मधुभाऊंना असं वाटलं की मी गोळी चालवली. मधुभाऊ तिथेच बोलायला लागले की हिने गोळी चालवली, हिने गोळी चालवली, पण त्याच वेळेला गोळी हिने चालवलीच नव्हती. पण पण ना गोळी माझ्या हातून चालली नव्हती, तर गोळी प्रियाच्या हातून चालली होती. पण आता प्रिया मला ब्लॅकमेल करायला लागली, यावरती प्रिया सटपट. आता रविराज घाबरतात, रविराज ऑब्जेक्शन घेतात, मिलॉर्ड काय चाललंय हे, माझी मुलगी तर या केसचा I witness होती आणि तिच्यावरती हे असे आरोप मी सहन करू शकणार नाहीये. यावरती कोर्टामध्ये सांगितलं तर रविराज किल्लेदार, तुम्हाला तर या कोर्टाचे सगळे नियम माहिती आहेत ना, मग तुम्ही या कोर्टाचे नियम कसे धाब्यावर बसवू शकता? तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही कोर्टामध्ये असं नाही बोलू शकत, त्यामुळे तुम्ही जरा शांत बसा, बघूया आपण पुढे काय होतंय ते. असं म्हणत रविराजांना कोर्टामध्ये शांत बसण्यासाठी सांगितलं जातं आणि कोर्टामध्ये सांगितलं तर बोला साक्षी शिकरे, तुम्हाला काय सांगायचं आहे? यावरती साक्षी म्हणते मी गोळी झाडलीच नव्हती, गोळी झाडली होती प्रियाने, एवढंच मला सांगायचं आहे. आणि ती मला ब्लॅकमेल करत होती कारण मधुभाऊंना असा गैरसमज झाला होता की गोळी मी झाडलेली आहे म्हणून. असं म्हणत साक्षीने आता उलटी सुलटी उलटी सुलटी केस फिरवण्याचा प्रयत्न केला असला तरी मूर्ख साक्षीला आणि महिपतला हे माहीत नसतं की मधुभाऊंनी प्रियाला बघितलेलंच नसतं आणि मधुभाऊंची साक्ष कोर्टामध्ये ग्राह्य धरणारच असते. आता तू मारलंस की मी मारलं, मी मारलंस की तू मारलं, हे सगळं होत असताना मग या गोष्टी आता सगळ्या समोर येतात आणि त्यानंतर त्यानंतर खूप मोठा आता सत्य समोर. त्यानंतर प्रिया आता स्वतःवरती आल्यावरती आल्यावरती लगेचच आता इकडे ती करायला लागते की हे बघा मी आता खरं बोलणार आहे, गोळी मी नाही चालवली, गोळी या साक्षीने चालवली. झालं, आता सगळ्यांच्या समोर आता सत्य आलेलं आहे की गोळी साक्षीने चालवलेली आहे. आणि त्यानंतर सगळेच जण सटपटतात, कोर्टामध्ये बसलेले सगळे सुभेदार किल्लेदार सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि त्यावरती मग लगेचच आता इकडे पूर्णाजी बघायला लागते. त्यावरती आता इकडे साक्षी म्हणते ही खोटं बोलते, साक्षी म्हणते नाही ही खोटं बोलते, मी गोळी मारलेलीच नाहीये. अर्जुन म्हणतो झालं क्लिअर, सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत, जे तन्वी किल्लेदार बोलतायत ते आता सगळं सगळं घर आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मला मला आता हेच सांगायचं आहे की इतके वर्ष साक्षी शिकरेंच्या बाजूने ह्या का बोलत होत आहेत याचं ह्यांनी उत्तर द्यावं. त्यावरती दामिनी उठ दामिनी सांगायला लागते मिलॉर्ड मी तुम्हाला ना अर्जुन अर्जुन सुभेदार यांनी दाखवलेले रिपोर्ट दाखवू इच्छिते. आणि त्यानंतर ती सांगते तुम्ही आता नक्की एकदा बघा, त्यांनीच सांगितलं होतं ना की फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या या ह्याच्यामध्ये आता साक्षी शिकरे हिचे नाहीत फिंगरप्रिंट म्हणजे मधुभाऊंना मारण्यासाठी. मग मधुभाऊंना का मारलं हिने? हिने डोक्यामध्ये वार केला होता हे मधुभाऊंनी सांगितलं की कुणीतरी मागून येऊन माझ्या डोक्यात वार केला होता. मग मागून येऊन वार करणारी व्यक्ती ही प्रिया होती. हे जर का सिद्ध झालंय तर साक्षी शिकरे कुणी कसे आहेत? मग प्रियाचं सुद्धा स्टेटमेंट कसं खरं धरायचं? आणि सांगत आहे माझी अशील की मधुभाऊंना धोका झालाय. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अड गडबडले होते आणि म्हणून मधुभाऊंना माहीत नव्हतं कुणी खून केलाय. त्यामुळे मधुभाऊंची पण साक्ष घेता येत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे एकच साक्ष ग्राह्य धरली जाते आणि ती म्हणजे आता इकडे आपण परिस्थितीजन्य पुरावे. त्यावरती मधुभाऊ सांगतात मी स्वतः साक्षीला गोळी मारताना पाहिलंय. यावरती आता इकडे ती सांगते नाही, मधुकर पाटलांनीच खून केलाय. परत दामिनीची गाडी येते, मग सायली उठते, खबरदार आता तरी मधुकर पाटलांवरती आरोप करणं बंद करा. मधुकर पाटील हे खुनी नाही आहेत, मधुकर पाटील हे निर्दोष आहेत. यापुढे मधुकर पाटलांना दोषी सिद्ध करणं बंद करा. आता यापुढे कुणीही मधुकर पाटलांच्या विरोधात काही बोलायचं नाही. आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा पुरावा ते म्हणजे आय विटनेसच फिरलेला आहे. त्यामुळे मधुकर पाटलांच्या विरोधात कोणतीही साक्ष नाहीये. आणि त्याच वेळेला येतात ते म्हणजे सरंजामे. सरंजामेंच्या समोर आता अर्जुन म्हणतो अजून कोणते कोणते पुरावे तुम्ही लपवले होते? यावरती मग आता लगेचच या सगळ्यामध्ये सरंजामे सांगतात हो, अजून एक पुरावा मिटवण्यात आला होता किंवा लपवण्यात आला होता त्या रात्रीचा एक वेगळा I witness. यावरती आता मात्र कोर्टामध्ये सगळेजण चपापतात. I witness यावरती आता इकडे लगेचच चपापलेली इकडे स दामिनी सांगायला लागते काय I witness, असा I witness असूच शकत नाहीये. अर्जुन म्हणतो ठीक आहे, आम्ही कोर्टासमोर ऑलरेडी हा पुरावा दिलाय आणि या आय विटनेसला साक्ष देण्यासाठी आम्ही ऑलरेडी परवानगी मागितले. दामिनी गडबडते आणि त्यावरती मग आता ते सांगायला लागतात हो, जो कोणी माणूस आश्रमाच्या बाजूला राहायचा तो बरेच दिवस गायब आहे. माहिती तुम्ही चौकशीसाठी गेला होता, तो माणूस आता इकडे आलेला आहे. त्या माणसाला गायब राहण्यामागे महिपत शिकरेचाच हात आहे, कारण त्याने साक्षी शिकरे यांना गोळी झाडताना पाहिलेलं होतं आणि त्यानंतर महिपत शिकरेंनी त्यांना अज्ञातवासात भेज टाकलं होतं. दामिनी म्हणते हे कसं शक्य आहे आणि नवीन नवीन असे विटनेस कसे काय आणू शकतात? अर्जुन म्हणतो कोर्टामध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही या विटनेसला सादर करणार. आता झालं, इकडे पूर्णपणे साक्षी अडकते आणि त्यानंतर महिपत चिडतो. हे सगळं होत असताना आता इकडे अर्जुन म्हणतो त्या विटनेसला बोलवायची परवानगी मिळावी. दामिनी अर्जुनकडे पाहते. दामिनी मनातल्या मनात विचार करत असते, अर्जुन सुभेदार, तुला असं वाटत असेल की ही केस तू जिंकलास, पण ही केस तू नाही तर ही केस मी जिंकलेली आहे, कारण मला तुला जिंकून द्यायचं होतं, मला महिपतचा बदला घ्यायचा होता. अर्जुनला कळत नसतं की दामिनी आपल्या बाजूनेच कसे काय फासे टाकत आहे. बरोबर दामिनी या सगळ्यामध्ये हे का करत आहे? कारण हा I witness मुळातच दामिनीने शोधून काढलेला असतो आणि दामिनीनेच त्याला आता सरंजामेंना समोर आणायला सांगितलेलं असतं. पण ज्या वेळेला अर्जुनला ही गोष्ट समजणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने दामिनीचा एक नवीन अध्याय समोर येणार.
दामिनी हे का करत होती, कसं करत होती, साक्षीला तिने खुनी कसं ठरवलं, एका झटक्यात एक महिन्याचा वेळ मागून तिने केसचा कसा निकाल लावला, हे सगळं येणाऱ्या भागात कळणार आहे. दामिनीचं काय भूतकाळ आहे जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब.